नमस्कार, मी प्रियंका VP व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज मी करणार आहे अंड्याची भाजी. तर माझ्या घरगुती पद्धतीने कशी बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी 7 अंडे उकडून घेतलेले आहेत आणि इथं मी गरम तेल तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आपलं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा, लवंग, मिरी भाजून थोडंसं घेतलेलं आहे, धने थोडेसे टाकलेले आहेत भाजून एक चमचाभर, खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे आणि थोडीशी वाटणामध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर ॲड करून हे मस्त वाटण वाटून घेतलेले आहे. तर चला, आपली अंडी बॉईल करून झालेली आहेत. इकडं मी भाजीसाठी गरम पाणी वापरणार आहे. गरम पाणी वापरल्याने आपला भाजीचा कट जो असतो ना तो छान येतो आणि भाजीला टेस्ट वेगळीच येते. अशी आपली भाजी गार गार थंड लागत नाही. त्यासाठी आता मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे आणि मस्त आपलं तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं घालून घेते. हे जिरं छान फुललं की मी त्याच्यामध्ये आपली हळद घालून घेणार आहे. हळद मस्त टाकलेली आहे आणि हे वाटण मी नाही, त्याच्या अगोदर मी त्याला कट मारून अंडे तेलातून काढून घेणार आहे. म्हणजे जो अंड्याचा जो स्मेल असतो तो आपला भाजीला येत नाही कट मारल्याने. आणि आपण ही अंडी फक्त थोडीशी तेलातून फ्राय करून काढणार आहोत, म्हणजे त्याचा जो मशाळ असा जरा वास असतो, मशाळ मशाळ तो येत नाही. आणि हे आपल्या अंडी आपण थोडीशी अशी बघू शकता अशी फ्राय करून आपण लगेच काढून घेणार आहोत. अंडे फ्राय करून घेतलेले आहेत. तर इथे मी आता आपला घरगुती जो मसाला आहे मी काढलेला तो घालून घेणार आहे वाटणामध्ये, या कढईमध्ये. मी माझ्या हिशोबाने जेवढा मला लागणार आहे तेवढाच मसाला घालून घेतला आहे. हे बघा, मसाला आपला छान असा परततोय आणि याला असं ऑइल सुटलं की म्हणायचं आपला मसाला परतत आलाय. तर हे बघा, आपला मसाला छान असा मस्त परतत आलाय. तर याच्यामध्ये मी ड्राय मसाले ॲड करून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी घालणार आहे सगळ्यात पहिल्यांदा जो आपला घरगुती काळा मसाला आहे तो घालणार आहे. याला गावाकडे इसूर पण बोलतात, तर तो मी घालून घेणार आहे. साधारणतः मी कमी तिखट असल्यामुळे 2 चमचे घातलेले आहेत, हे बघू शकता.
याच्यामध्ये मी ॲड करते थोडीशी मिरची पावडर, कलर येण्यासाठी आपल्या भाजीला. बघा लाल कलर यायला आहे. याच्यामध्ये मी थोडासा किचन किंग मसाला ॲड करणार आहे, साधारणतः एवढा घेतला आहे. मस्त हे मसाले आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हा मसाला किती छान परतला आहे. आणि तुम्हाला माहिती माझी रेसिपी कुठल्या मसाल्याने कंप्लीट होत नाही, तर हा आपला घरकुल मसाला तो मी ॲड करून घेतला आहे. साईडलाही मी इथं त्याच्यावर आपला मसाला परतत आल्यामुळे मी इथं गरम पाणी करून घेते भाजीसाठी. हा बघा आपला मसाला छान परतला जातोय असा. बघा आपला मसाला असा तेल सोडायला लागलाय, तुम्ही बघा, हे बघा तेल सोडतोय मसाला, याचाच अर्थ आपला मसाला परतलाय. आता याच्यात आपण अंडी घालून घेऊया. अंडी घातल्यानंतर ना 1-2 सेकंद फिरवून घ्यायचे कमी ह्याच्याने, जास्त हलवायचे नाहीत, आपले अंडी फुटू पण शकतात. हे बघा मस्त मसाला. असंच जर कोणाला आवडत असेल ना तर मसाला अंडा पण असं खाऊ शकता. आणि मग याच्यामध्ये मी हे गरम पाणी घालणार आहे. बघू शकता मी अजून थोडंसं पाणी ॲड करते, घेते साधारणतः एवढं पाणी ॲड केले. तुम्ही बघू शकता भाजीला आत्ताच गरम पाणी घातल्याने कसला भारी तर्री आली आहे, हे बघू शकता तुम्ही. अजून आपली भाजी उकळलेली पण नाही आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करूया मीठ, मीठ ॲड करूया. आणि छान वेगळी घरगुती टेस्ट येण्यासाठी मी इथं तिळाचा कूट थोडासा घालून घेते, थोडासा अगदी, म्हणजे भाजलेला तीळ भाजून त्याचा कूट केलेला आहे. तर हे बघा आता मस्त आपली भाजी 1 2 3 5-6 मिनटं मस्त उकळू द्यायची की आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी ही भाजी दुसरीकडे शिफ्ट करून घेते आणि इथं मी चपात्या करते. बघा तुम्ही कसली तर्री आली मस्त, बघू शकता.
आपल्या मस्त चपाती झाली की आपली भाजी पण झाली आहे मस्त. मग एक दोन अंडी मी तळून घेणार आहे आणि मग आम्ही जेवायला बसणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा काय करायचं, चपाती तव्याला चिकटू नये म्हणून थोडंसं तव्यावरती तेल लावायचं, असं असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली चपाती चिकटत नाही. तर चला आता आपण चपात्या करून घेऊ मस्त गरम गरम. बघा बघा आपली चपाती कशी टम्म फुगली. तर चला आता आपण सगळ्या चपात्या अशाच करून घेऊया आणि मग अंडी तळूया. एक झालेली आहे करून, बघा ऑमलेट मस्त झालेलं आहे करून. बघा आता हे आपण दुसरी करून घेऊया. छान पसरून घ्यायची याला. आता ही पलटी मारून घेऊया. अगदी खरपूस भाजून घ्यायची, त्यामुळे काय होते टेस्ट छान लागते. मी मिठाचे काढलेले भाजी तिखट असल्यामुळे तोंडी लावता येईल ना म्हणून मिठाच्या काढलेल्या आहेत. आता आपण भाजून घेऊया खरपूस, तोपर्यंत मी साईडला ताटं वाढून घेते ह्यांना दोघांना.
कशी झाली वेद भाजी?
मस्त आहे पोळी, म्हणजे खरंच मस्त आहे.
आता भाजी खा, भाजीत बुडवायचं थोडं थोडं. कसं झाली हो?
छान झाली प्रियंका भाजी. मसाला जो आहे हा थोडासा वेगळा लागतोय. काय मसाल्यामध्ये काय टाकलंय?
तुम्हाला सांगितलं की मग अशी ते सगळं आपला खडा मसाला पण ॲड केला आहे.
मस्त.
छान आहे. मी पोळी टेस्ट करतो.
तिळाचा कूट घातलाय आता, थंडीची संक्रांत झाली ना त्यामुळे तिळकूट.
पोळी पण छान झाली.
कसं झाली भाजी? भाजी कशी लागते मेन म्हणजे?
भाजी खूप छान झाली. अशी हॉटेलमध्ये पण टेस्ट नसते.
वेद तुला आवडली?
खूप.
मीठ वगैरे लागतंय का? चालते जेव.
तर मित्रांनो, मी आता जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला बोलतो. या जेवण करायला. आत्ता जेवण झालं, खूप जेवण झालं, भरपूर जेवण झालं. नाईट शिफ्टला जायचं आहे. प्रियंकाने अप्रतिम अंड्याची भाजी केली होती. माहीत नाही कोणता मसाला वापरते, पण कोणतीही जरी टेस्ट केली ना ते छानच होते. आणि नवीन नवीन रेसिपी ट्राय करत असते ते, आणि आम्हाला खायला मिळत असतं चांगलं. तर चला आता थोडंसं श्रीवर आपण मी थोडंसं खेळतो आणि चला आपण जाऊया श्रीवर खेळूया. देवांश हॅलो, तिथं हॅलो लगेच करत हॅलो.
ॲबसेंट आहे.
हा हॅलो, बसायचं. हा
थांब
थांब की 2 मिनटं. हॅलो हॅलो, हा देवांश आहे का? देवांश, अय्यो सर्दी झालं, कसं करा सर्दी झालं तुझं? नाही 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 म्हणा, नाही नाही सर्दी नाही होत म्हणा, अजिबात सर्दी होत नाही म्हणा आम्हाला. तुम्ही सर्दीचं नावच काढू नका डेटा. सर्दी कशी होती? सर्दी तशी होती, सर्दी तशी होती, तशी तशी होती.
कशी होती सर? हा हॅलो, हा देवांश. काय?
गुडू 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 गुडू.
एक मिनिट आपण थांबा, आपण देवांशला आहे उभा राहायचं, थांबा. हा हॅलो, हा जेवण केलं का?
श्रेयस, श्रेयस, दहीहंडी फोडायची का? दहीहंडी चल फोड. नाही नाही फोडायची नाही. हो हो श्रेयस, हो श्रेयस, श्रेयस,
अयो दादा, दादा काय करतो? थांबा, आपल्या दादा दादा टाळ्या वाजवून दाखवा. हा टाळ्या वाजवा दादा, टाळ्या, थांब, टाळ्या वाजवतो, टाळ्या वाजवा.
श्रेयस. नाही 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 नाही. नाही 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 नाही. ये
दिशू
लोटांगण घालिता
आई, तिकडं नाही जायचं, तिकडं नाही जायचं, तिकडं नाही जायचं. हा दादा करा बिशू. ये पुढे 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 बिशू दिशू पुढे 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 पुढे.
खरंच मारते.
चल घोडागाडी, घोडागाडी, हा घोडागाडी, हा चल घोडागाडी, हा
अयो अयो, टुगुडुक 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 माग टुगुडुक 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 टुगुडुक.
हा ठीक, हा हा चल की. थांब थांब, असं बस आता. हा असं बसा. थांब वेदू, वेदू थांब, वेदू थांब. हा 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 चला चला.
घोडा दमला मान.
घोडत पडतंय काय? हा पॅक पकडा, पॅक, आज पॅक पकडा दादाला. हा चला, हा चला.
टुगुडुक टुगुडुक टुगुडुक.
पडली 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 पडली.
पडली.
थांब परत एकदा बस. हा चला चला दादा पुढं वडा चला. टक्कडाव टक्कडाव टक्कडाव, चल मेरे घोडे, टक टक टक. चला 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 चला. वेद कोणतली रे पोएम आहे ती घोड्याची? कुठलं गाणे?
लकडी की काठी.
हा लकडी की काठी काठी पे.
घोडा हित दादाच अंग मोडून बसलं.
चला.
एक्सरसाइज आता, एक्सरसाइज एक्सरसाइज. वन.
अयो दादा कसं करतोय, अयो दादा कसं करतोय, तो दादा कसा करतोय.
त्याला बसवा की, त्याला बसवा की, त्याला बसवा.
हा हा
1 2 3 4 5.
वन अयो अयो बस बस, जेवण केलं, जेवण केलं वेळ.
कमाटच मोडलं माझं, मोडलंच, बॅकच मोडली माझी.
हा तर चला श्री, आम्ही चाललो आता, बस खेळायचं. आम्ही आता निघालो, जॉबला चाललो. येतो तुला माझ्याबरोबर जॉबला म्हटलं.
वा
अयो अयो कसं करतो तू?
अयो.
डिशुम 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 बा बाजी डिशी डिशी
तू कर, तू कर.
डिशी डिशी डिशी. त्यांनाच थांबतो खेळून.
तू कर.
सरकी बाजू ते बघ किती शांत. डिशुम. सर बाजू तू. हा डिशुम.
डिशुम. कर, कर तू.
अयो अयो.
तू कर, तू कर, तू कर, तू कर.
अयो अयो. बिशुम.
काय?
बिशुम बिशुम बिशुम. सर्दी कशी होती? कशी होती? कशी होती? थांब, थांब, हा. कशी होती सर्दी? कशी कशी होती? नाही म्हणा, नाही नाही, अजिबात नाही.
वैताग आला, वैताग.
वैताग दिला म्हणा आमच्या दादाने, वैताग दिला.
वैताग आला, लई वैताग आला.